नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. केंद्रीय गृहमंत्री amit shah उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर. गृहमंत्री amit shah यांच्या रायगड दौऱ्यात सुतारवाडी भेटीची सर्वत्र चर्चा. अजित पवार यांच्या टीकेला खासदार supriya sule यांचं उत्तर. आणि dhananjay deshmukh यांनी घेतली उज्ज्वल निकम यांची भेट. आता पाहूयात सविस्तर वृत्त. केंद्रीय गृहमंत्री amit shah उद्या आणि परवा म्हणजेच 11 आणि 12 एप्रिलला महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. उद्या संध्याकाळी 8 वाजता त्यांचं पुण्यात आगमन होईल. परवा सकाळी रायगड जिल्ह्यात पाचाड इथं राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं ते दर्शन घेतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त येत्या 12 एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री amit shah हे रायगड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. मात्र या दौऱ्यात किल्ला रायगड नंतर केंद्रीय गृहमंत्र्यांचा मोर्चा हा खासदार तटकरेंच्या सुतारवाडीत देखील वळणार असल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगू लागली आहे. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री प्रश्न amit shah हेच सोडवू शकतात म्हणून तटकरेंनी ही खेळी खेळल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार supriya sule यांनी बनेश्वर रस्त्यासाठी काल पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार निधीतून एका मिनिटात रस्त्याला मंजुरी देता येते असं म्हणत टीका केली आहे. यानंतर आज supriya sule यांनी बारामतीमध्ये माध्यमांशी बोलताना अजित पवार यांच्या या टीकेला जोरदार उत्तर दिलंय. 5 कोटीचा फंड एवढ्या मोठ्या मतदारसंघात विकास कामापुरताच नसल्याचे त्यांनी म्हटलंय. खासदार फंड वाढवून देण्याची मागणी आम्ही पंतप्रधानांकडे केली असल्याचं त्यांनी निदर्शनास आणलंय.
खूप विनम्रपणे सांगू इच्छिते की एका या देशातल्या सगळ्याच खासदारांची ही मागणी आहे जी आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली आहे. आमचे मतदारसंघ 23 लाख लोकांचे आहेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथली मी खासदार म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची आपण मला संधी दिली. 9 तालुके, 23 लाख मतदार आणि 5च कोटी रुपये हो. त्याच्यामुळे हे कशालाच पुरत नाही. म्हणजे शाळांना पैसे दिले, रस्त्यांना दिले, तर आम्ही अनेक खासदारांनी हे मूव्ह केलं आणि आम्ही माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती केली आहे की आज खासदारांचे मतदारसंघ प्रचंड मोठे झालेत, लोकसंख्या वाढायला लागल्यात, त्याच्यामुळे आमचा खासदार फंड वाढवा. 5 कोटी रुपये तुम्ही विचार करा, एक नगरसेवक एक ब्रिज बांधतो का 5 कोटी रुपयाचा? 5 कोटी आम्हाला पुरतच नाही. तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा हिशोब बघा, 23 लाख मतदार, 9 तालुके, म्हणजे लोणावळ्याच्या नंतर अंबी गावापासून इंदापूरच्या शेवटच्या गावापर्यंत एका बाजूला, इथे सातारा, इथे नगर, एवढ्या मोठ्या मतदारसंघात 5 लाख रुपये, एवढी महागाई झाली हो. असे.
dhananjay deshmukh यांनी आज santosh deshmukh खटल्यातील सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची भेट घेतली आहे. आज या प्रकरणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडली. या दरम्यान dhananjay deshmukh आणि शिष्टमंडळाने उज्ज्वल निकम यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी धनंजय देशमुखांनी वाल्मिक कराड संदर्भात प्रतिक्रिया दिली.
आणि निकम साहेब स्वतः उपस्थित आहेत, राहणार आहेत आज. तर त्या संदर्भात फक्त 5 मिनिटं भेट घ्यायची आहे. जे काही आज सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी होत्या, निकम साहेब त्याचं स्पष्टीकरण सुनावणी झाल्यानंतर देतीलच. आम्हाला फक्त भेटीसाठी आम्ही आलेलो आहोत.
काय नवीन माहिती देणार आहात म्हणजे तुम्ही जे
नाही, जे काही माहिती आहे SIT CID कडं आणि जे निकम साहेब आहेत त्यांचा जो समन्वय आहे सगळ्या, त्यामुळं आम्ही आता जास्तीची काही माहिती देणार नाही, परंतु आम्ही फक्त उपस्थितीसाठी आलेलो
बरं, काय उपस्थित राहणार आहेत न्यायालयामध्ये?
आहोत. शिष्टमंडळ राहणार आहे, मी बाहेर थांबणार आहे.
वैभवी वगैरे?
वैभवी येणार होती, परंतु तिची उद्या परीक्षा आहे म्हणून ती थांबली. आता मी आणि गावकरी आलेलो आहोत.
मागच्या वेळेस पण तुमची भेट झाली, काय चर्चा झाली आणि आता?
चर्चा हीच होते की आम्ही फक्त न्यायाची मागणी करतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं ते कामकाज चालू आहे.
आज फक्त शिष्टमंडळच राहणार आहे उपस्थित मग?
हा हा शिष्टमंडळ.
जवळपास 4 महिने झाले घटनेला पूर्ण, मात्र कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे.
आज मी SP साहेबांना जर वेळ असेल त्यांना मी भेटणार आहे की या संदर्भात जी काही माहिती आहे ती पब्लिश करण्याची विनंती करणार आहे, जेणेकरून सगळ्यांना कळेल की कृष्णा आंधळे संदर्भात काय अपडेट आहेत, अशी मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी पब्लिश कराव्या.
सांगितलं.
हा.
भावाला वाचवण्यासाठी तुम्ही वाल्मिक कराडला देखील फोन केला होता.
मुंबईवरील 26/11 हल्ल्यातील प्रमुख आरोपी तहव्वूर राणा याला भारतात आणण्यात आलंय. अनेक दिवसांपासून तहव्वूर हुसैन राणाला भारतात आणलं जाणार अशी चर्चा होती. अखेर आज 10 एप्रिल रोजी त्याला भारतात आणण्यात आलंय. आरोपीच्या चौकशीची जबाबदारी एका मराठी IPS अधिकाऱ्यावर सोपवण्यात आली असून सर्वप्रथम राष्ट्रीय तपास यंत्रणा त्याचा ताबा घेऊन चौकशी सुरू करेल. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. santosh deshmukh हत्या प्रकरणात आज कोर्टात सुनावणी झाली. ही सुनावणी संपल्यानंतर विशेष सरकारी वकील ujwal nikam यांनी माध्यमांशी संवाद साधत सुनावणीची माहिती दिली आहे. आरोपीच्या वकिलांनी मागितलेली सर्व कागदपत्र कोर्टात सादर केली असून संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ देखील न्यायालयात हजर केल्याचं ujwal nikam यांनी सांगितलंय. तसंच हा व्हिडिओ बाहेर येऊ नये अशी विनंती त्यांनी कोर्टाला केल्याचं सांगितलंय.
दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्या वरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. अर्थात वाल्मिक तर्फे युक्तिवाद, नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू. तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष santosh deshmukh यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सीआयडीच्या मते तपासाअंती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सीलबंद परिस्थितीत फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता. तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला, परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओतला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये.
बीडच्या केज तालुक्यातील जळगावच्या गायरान जमिनीवर गावातील काही लोकांनी संगनमत करून सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीचा निर्णय घेतलाय. यामध्ये दलित समाजातील अनेक गोरगरिबांचं नुकसान होऊन त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे, म्हणून त्यांच्या जमिनीवर कब्जा करू नये अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केली असून पक्ष गायरानधारकांच्या पाठीशी उभा असल्याचं कॉम्रेड विजय गाभणे यांनी सांगितलंय.
जलसंधारण विभागाच्या वतीने गाळमुक्त धरण तसेच नाला खोलीकरण या दोन्ही महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येतात. या योजनेच्या जनजागृती रथाचा शुभारंभ आज यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. या दोनही योजना आता कायमस्वरूपी राबविल्या जात असून गाळमुक्त धरण योजनेद्वारे गाळ काढण्यासाठी यंत्रसामुग्री आणि इंधनाचा खर्च शासनाच्या वतीने केला जातो. याबाबतची जनजागृती करण्यासाठी सलग 15 दिवस हा चित्ररथ जिल्ह्यातील 200 गावांमध्ये जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा 12 एप्रिल रोजी सुरू होते. त्यामुळे ज्योतिबा डोंगरावर भरणाऱ्या यात्रेसाठी प्रशासन सज्ज झालं असून शासकीय यंत्रणा सतर्क झाल्या. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज ज्योतिबा डोंगरावर अचानक भेट देऊन नियोजनाची पाहणी केली आहे. पार्किंगची व्यवस्था, शौचालय, स्वच्छता, दर्शन मंडप, निवास व्यवस्था, पालखी आणि सासन काठीचा मार्ग, लाईट पाण्याची व्यवस्था इत्यादी कामांची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती घेतली.
श्री केदारलिंग देव ज्योतिबा देवाच्या यात्रेची सर्व तयारी झालेली आहे. 12 एप्रिल रोजी यात्रा आहे आणि आजपासूनच काही भक्तजन, भाविकजन या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था, टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात, शौचालय व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रांगेचं व्यवस्थापन हे सगळं नियोजन झालेलं आहे. प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आवाहन आहे, त्यांनी दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि ते आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं, नियमांचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. चैत्र नवरात्रोत्सवात सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने भाविक गडावर दाखल झाल्याने गडावर प्रचंड गर्दी झाली आहे. गर्दीमुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं, परंतु स्थानिक ग्रामस्थ पोलीस परिस्थितीवर लक्ष देत भाविकांच्या रांगा व्यवस्थित लावल्याने भाविकांच्या दर्शनाची सोय झाली आहे. दरम्यान गडावरील गर्दीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने चर्चांना उधाण आलं होतं, परंतु विश्वस्तांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती कुठलाही विश्वास ठेवू नये.
भगवान महावीर यांच्या जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त गोंदिया येथील गोरेलाल चौक येथून भगवान महावीर स्वामी यांची पालखीतून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मुख्य बाजारपेठेत भ्रमण करत ही शोभायात्रा जैन मंदिरासमोर आणण्यात आली आहे. या शोभायात्रेत जैन समाजातील तरुणींनी हातात शांतीचं स्वरूप असलेले ध्वज घेत नृत्य करत भगवान महावीर यांचा जयघोष केला. शोभायात्रेत सकल जैन समाजाच्या सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येत उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याचं दिसून आलं. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात सध्या उष्णतेची तीव्र लाट असून वाढत्या तापमानामुळे नागरिक हैराण झालेत. पिण्याच्या थंड पाण्यासाठी पर्याय शोधताना गरिबाचे फ्रीज म्हणून ओळखला जाणारा माठ आता मागे पडताना दिसत असून माठाची विक्री मोठ्या प्रमाणात घटल्याचं दिसून येत आहे. पूर्वी उन्हाळ्यात बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर माठांची विक्री होत असे, परंतु सध्या वातावरणातील उष्णतेमुळे माठात पाणी थंड राहत नसल्याने नागरिकांनी माठाकडे फाट फिरवली असल्याचं सांगण्यात येत आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.